नमस्कार माझ्या प्रिय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, मी प्राध्यापक मारुती विठ्ठल शेळके आपल्या सर्वांचं आपल्या सर्वांच्या लाडक्या व्यासपीठावर अर्थात शेळके मास्टरमाइंड अकॅडमीच्या या व्यासपीठावर सहर्ष सहर्ष असे स्वागत करीत आहे. आज रात्री अगदी मध्यरात्री शिक्षक भरती प्रक्रियेतील एक अतिशय महत्वाची घटना घडली. घटना म्हणजे पोर्टलवर 11,000 शिक्षक बंधू भगिनींच्या निवडीची यादी जाहीर झाली आणि खरोखर आनंदाचा एक मोठा बॉम्बस्फोट झाल्यासारखा आनंद प्रत्येकाच्या घराघरात, प्रत्येकाच्या मनामनामध्ये ज्यांची ज्यांची निवड झाली त्या प्रत्येकाचं एक वेगळ्या प्रकारचं जीवन या निर्णयानं आणि या घोषणेनं, या यादीनं बदलून गेलं. अशाच पैकी आमच्या विद्यार्थिनी त्याचबरोबर आपला घर संसार संपूर्ण सांभाळत सांभाळत आपल्या शिक्षणाचं ध्येय साकारण्यासाठी शाळेवर, क्लासवर अध्यापन करता करता त्यांनी TET, CTET, त्यानंतर मग शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी हा सगळा प्रवास यशस्वी करून आज त्यांची रत्नागिरी जिल्ह्यामध्ये शिक्षिका म्हणून निवड झालेली आहे. आणि म्हणून आपल्या सर्व अकॅडमीच्या टीम तर्फे त्यांचं खूप खूप अभिनंदन, त्यांना भरभरून शुभेच्छा आणि अकॅडमीच्या वतीनं त्यांचा आपण छोटासा सत्कार करूया. मी मॅडमला विनंती करतो की त्यांनी आपल्या अकॅडमीच्या वतीनं सत्कार स्वीकारावा. समोर कॅमेरा समोर, ओके मॅडम तिथे ठेवा. यानंतर त्यांच्या शिक्षणाचा, त्यांच्या जीवनाचा, त्यांच्या या संघर्षाचा आणि यशाचा प्रवास ते आपणासमोर त्यांच्या शब्दात थोडक्यात मांडतील. मी आदरणीय अनुराधा घोलप मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी आपला हा शिक्षणाचा प्रवास, आपल्या या ध्येयाचा प्रवास आपणासमोर सादर करावा. यानंतर अनुराधा घोलप मॅडम.
इथपर्यंत सर. नमस्कार सर्वांना. आत्ताच सरांनी सांगितल्याप्रमाणे आज माझ्यासाठी खूप आनंदाचा दिवस आहे, कारण की अर्थातच इतक्या दिवसातून पाहिलेलं स्वप्न आज माझं पूर्ण झालेलं आहे. जवळपास 2011मध्ये मी D.Ed pass out झाले होते आणि त्यानंतर ही एक्झाम आणि हे यश निश्चितच खूप आनंद देणार आहे, कारण की क्षणात मिळणारं यश आणि खूप खूप दीर्घकालाने आणि आपण त्याच्या आतुरतेने पाहत मिळणारं यश हे खरंच खूप आनंददायी असतं. हे आज मला खूप म्हणजे मी आज खूप आनंदी आहे. तर सरांनी सांगितल्याप्रमाणे की माझं लग्न झाल्यानंतर, ॲक्च्युली माझं 12वी झाल्यानंतर लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर मी इथपर्यंतचा हा प्रवास केला आणि तो प्रवास करताना इतका सहज नव्हता. ज्यावेळेस आमचं D.Ed झालं 2011ला, त्यावेळेस मला मार्क्स खूप चांगले होते, 84% होते आणि मला अशी म्हणजे गॅरंटी होती की आता आपलं काम लगेच होणार आहे. परंतु म्हणतात ना, खूप आनंद पण खूप चांगला नसतो, त्याप्रमाणे झालं. आणि मग नंतर ह्या TET, CTET वगैरे सगळ्या एक्झाम निघल्या. आणि मग नंतर झाल्यानंतर शिवाय माझं लग्न झाल्यानंतर घरची जबाबदारी वगैरे सगळं, त्याच्यामुळे माझ्या शिक्षणामध्ये बराचसा 2-3 वर्षाचा पण गॅप पडला. परंतु तरीही मी जिद्द न सोडता घरीही असताना त्यात घरी गेल्यानंतर घरातल्या जबाबदाऱ्या ते पाहून मी शिक्षण चालूच ठेवलं. आणि त्यामध्ये माझा छोटा मुलगा होता आणि तो मुलगा पाहून त्याला मी ॲक्च्युली एवढं, तो एकदम छोटा असताना एकदम म्हटलं तर माझा मुलगा 1.5 महिन्याचा होता तेव्हा मी BA पेपरला गेले होते. म्हणजे तो खरंच शिक्षणाची पण आवड होती. आणि पहिले कसं D.Ed झाल्यानंतर 2च वर्ष ग्रॅज्युएशनला लागत होते, म्हटलं 1 वर्ष वाचलं आपलं, म्हणून मी काही स्टॉप घेतला नाही. आणि ते करता करता त्यामध्येच नंतर TETच्या एक्झाम दिल्या, सुरुवातीला दिल्या पण त्यामध्ये पण काही एवढं यश आलं नाही. तरी पण मी हार न मानता सरांचे आपले इथं बालिका आश्रम रोडला क्लास होते तेव्हा ऑफलाईन, ते क्लास केले मी. आणि आज माझ्या यशामध्ये जर म्हटलं तर सरांचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. कारण की सरांनी फक्त क्लास म्हणून आणि विद्यार्थी म्हणून असं तर आम्हाला कधीच शिकवलं नाही. एकदम घरातल्या सदस्याप्रमाणे, हा बाबा यांना जिद्द पाहिली सरांनी, तर केव्हा आपण सरांना कोणताही प्रश्न विचारला, सर असा असा आहे, तर सर वेळेचा विलंब न करता म्हणजे त्या प्रश्नाचं उत्तर तर नेहमीच सांगायचे, हा हे मॅडम असं असं आहे बरं का. आणि ह्याच D.Ed exam देताना पण ऑदर पण एक्झाम आम्ही केल्या सरांच्याच मार्गदर्शनाखाली, बाकीच्या पण एक्झाम दिल्या आम्ही. आणि म्हणजे उत्सुकता एवढी की आल्यानंतर आम्ही लगेच सांगायचो, सर हा हा प्रश्न होता बरं का, तर आमच्या आधी सरांचं उत्तर लगेच तयार असायचं. म्हणजे सरांनी खूप छान मार्गदर्शन वगैरे केलं. आणि मग त्यांच्याच क्लासमध्ये त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी मध्यंतरी इतका गॅप असताना सुद्धा की TETच्या दोन्ही एक्झाम एका वर्षामध्ये क्लिअर केल्या 2018 मध्ये. आणि लगेच नंतर CTET असते तर ती पण मी 2019 मध्ये पास केली. आणि त्यांचं मार्गदर्शन खरंच खूप मोलाचं ठरलं माझ्यासाठी. आणि मग नंतर त्यांचे सरांचे ऑफलाईन पण क्लास केले आणि सरांचे त्याचबरोबर ऑनलाईन क्लासेस पण विद्यार्थ्यांसाठी खूप मार्गदर्शन ठरले. माझ्याच बरोबर सर्वांसाठीच ते म्हणजे खूपच बहुमोलाचे ठरले. तर मग टेटमध्ये माझा 114 स्कोर आहे आणि माझी रत्नागिरी झेडपीमध्ये निवड झाली. त्याच्यामुळे मी सरांचे पूर्ण त्यांच्या अकॅडमीचे सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद मानते. Thank you sir very much.
धन्यवाद मॅडम. आपले हे अनुभव, आपले हे दोन शब्द, आपल्या हा संघर्षाचा प्रवास, शेतामध्ये कुठेतरी मजुरी करत असताना, शाळेमध्ये कुठेतरी पार्ट टाइम जॉब करत असताना, आपला स्वतःचा क्लास चालवत असताना, लहान मुलांना घरामध्ये शिकवत असताना, या सगळ्या प्रक्रिया करत असताना तुम्ही जे यश मिळवलंय ते नक्कीच महाराष्ट्रातल्या तमाम महिलांसाठी ते प्रेरणादायी ठरणार आहे, ते प्रोत्साहित करणारं ठरणार आहे. आपल्यासारख्या अनेक महिलांनी आज जी 11,000ची यादी लागलेली आहे त्यामध्ये जवळपास महिलांचं प्रमाण 70 ते 80% आहे. आणि विशेष गोष्ट म्हणजे की बहुतांशी महिलांनी अशाच पद्धतीचा संघर्ष करून ते यश मिळवलेले आहे. मला खरोखर आनंद वाटतो आणि परमेश्वरानं अशा प्रकारे महाराष्ट्रातल्या असंख्य अगणित महिलांचा एक मोठा भाऊ म्हणून, एक गुरु म्हणून त्यांना दिशा दाखवण्यासाठी आणि त्यांचं करिअर, त्यांचं स्वप्नपूर्तीसाठी एक योग्य वातावरण, योग्य व्यासपीठ आपल्या शेळके मास्टरमाइंड अकॅडमीच्या निमित्तानं उभा करता आलं, याचा खूप आनंद वाटतो मॅडमला. त्याचबरोबर सिलेक्शन झालेल्या महाराष्ट्रातील तमाम सर्व माझ्या शिक्षक बंधू आणि भगिनींना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. मला आशा आहे, मला विश्वास आहे की यापुढे जेव्हा जेव्हा तुम्ही ज्या जिल्ह्यात असाल, तुम्ही ज्या तालुक्यात असाल, शहरात असू द्या, गावात असू द्या, तुम्ही महानगरपालिकेच्या शाळेमध्ये असू द्या, इंग्लिश मिडियमला असू द्या, मराठी मिडियमला असू द्या, जिल्हा परिषदेच्या असू द्या, तुमच्या हातून घडणारे विद्यार्थी, तुमच्या हातून शिकणारे विद्यार्थी हे तुमच्यासारखे जिद्दी, संयमी, कष्टाळू, अभ्यासू आणि उद्याचं भारत उज्ज्वल घडवणारे असतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.